आतापर्यंत बकऱ्याची मुंडी ही मी सोलून खाल्लय, पण भाजून आज मी पहिल्यांदाच खाणार होतो. नमस्कार मंडळी, मी शैलू आणि आज पाटील काकी बकऱ्याच्या मुंडीचो रस्सो बनवणार असा.
तर काकीच्या हातात आता ही हे बघा बकऱ्याची मुंडी आहे आणि याचा आपण काय बनवणार आता?
इथं रसा बनवूया, मुंडी रसा.
मुंडा रसा. ठीक आहे, चल. काकाकडे धार लावतो सॉरी पाच आहे. आता ही मुंडी आहे, तर ते काका आता आग तर पेटून झाली आहे. काका आता मुंडी भाजणार. याचं काय काय बनवू शकतो आपण? मुंडी रस्सा आणि काय?
मुंडी रस्सा परत त्याचं सुकं पण करतात तसं.
हम्म, हम्म. पण जास्त करून मुंडी रस्सा.
मुंडी रस्सा.
निघता निघता.
शाप निघते ते ना, काय राहत नाही. आणि एकदा धरलं का नाही पूर्ण जाते ते, तिची टेस्ट जाते म्हणतात.
हम्म, हम्म. आणि आता व्यवस्थित आपण पाण्यात धुवून घेऊया. आमची एकदा धुवून झाली झालेली मुंडी, तर काका आता परत धुतात.
पाऊस जर गेला असता तर.
चण्यासाठी कांदा.
होय, शिजवायचं त्याचे मोठे.
जवळजवळ आता मटण म्हणून काय हरकत नाही आपण आपणास.
चला तर मंडळी, आपली रेसिपी तयार झाली. तुमका जर संपूर्ण व्हिडिओ बघूचा असेल तर एस एम Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती नक्की जाऊन बघा.